चंद्रपूरमध्ये भटक्या पारधी बालकांचे यशस्वी लसीकरण. मनपा आरोग्य विभागाचे यश. चंद्रपूर, विशेष प्रतिनिधी. चंद्रपूर येथील शिवमंदिर परिसर, अष्टभुजा वार्ड येथे झोपडी उभारून अगदी काही काळ वास्तव्यास असणाऱ्या भटकी पारधी जमातीतील लसीकरणापासून वंचित असलेल्या बालकांचे चंद्रपूर शहर महानगरपालिका आरोग्य विभागामार्फत चंद्रपूर शहर महानगरपालिकेचे आयुक्त बिपिन परिवार यांच्या मार्गदर्शनात लसीकरण करण्यात आले. भाटकी पारधी जमातीतील लसीकरणाबाबत असलेला त्यांचा विरोध व गैरसमज दूर करताना आलेल्या अनेक अडचणींचा सामना करून या पथकाने लसीकरण मोहीम यशस्वी केली. या समाजामध्ये लसीकरणाबाबत भीती होती की बाळ लसीकरण केल्यावर आजारी पडते, म्हणून अनेक कुटुंबे लसीकरण टाळत होती. आरोग्य विभागामार्फत याआधी दोनदा प्रत्यक्ष भेटी देण्यात आल्या, मात्र संबंधित कुटुंबे घरी न सापडल्यामुळे प्रयत्न अपूर्ण राहिले होते. त्यामुळे मंगळवार जुलै 22 रोजी सकाळी 8 वाजून 30 मिनिटे वाजता आरोग्य विभागाच्या टीमने तात्काळ भेट देत त्या ठिकाणी वसलेल्या 40 ते 42 तात्पुरत्या झोपड्यांमध्ये जाऊन जनजागृती केली. प्रत्येक कुटुंबाशी संवाद साधून लसीकरणाचे महत्त्व समजावून सांगितले आणि त्यांच्या भीतीचे निरसन करण्यात आले. त्यानंतर लगेचच सुटलेली बालके ओळखून त्यांचे लसीकरण करण्यात आले. प्रतिकूल परिस्थितीत समज गैरसमजाच्या पार्श्वभूमीवर योग्य समुपदेशनाद्वारे सकारात्मक बदल घडविणे हे आरोग्य यंत्रणेच्या तातडीच्या, सहानुभूतीपूर्ण आणि चिकाटीच्या प्रयत्नांमुळे शक्य झाले. आयुक्त विपिन पालिवाल यांच्या मार्गदर्शनात, अतिरिक्त आयुक्त चंदन पाटील यांच्या प्रत्यक्ष नियंत्रणात वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉ. नेना उत्तरवार, लसीकरण क्षेत्र निरीक्षक सारिका गेडाम व बगडखिडकी येथील शहरी प्राथमिक आरोग्य केंद्र कर्मचाऱ्यांद्वारे सदर मोहीम यशस्वीरित्या राबविण्यात आली. चंद्रपूर शहर महानगरपालिकेचे आयुक्त विपिन परिवार म्हणाले की, हे काम म्हणजे आरोग्य यंत्रणेसाठी तारेवरच्या कसरतीसारखे होते. समाजाच्या विश्वासास पात्र ठरत योग्य समुपदेशनाने लसीकरणासारखा संवेदनशील मुद्दा सामाजिकदृष्ट्या दुर्बल घटकांमध्येही स्वीकारला गेला. त्याबद्दल आरोग्य विभागाचे अधिकारी कर्मचारी अभिनंदनास पात्र आहेत.